कणकवलीत एस एस मोबाईल नेहमीच ग्राहकांसाठी योग्य दरात वेगवेगळे गॅजेट्स उपलब्ध करून देत असतं. आज सॅमसंग एस ट्वेंटी फोर अल्ट्राचं ग्रँड ओपनिंग माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या हस्ते एस एस मोबाईलमध्ये पार पडलं. यावेळी बहुसंख्य ग्राहकांनी या मोबाईलची खरेदी केली.
Galaxy S twenty four mobile launch झाला, त्याबद्दल मी एस एस मोबाईल आणि खास करून अक्षय याला शुभेच्छा देतो, कारण जे एस एस मोबाईलचं त्याने दुकान जे व्यवस्थित त्याची घडी बसवली आहे, कणकवली शहरातील अनेक व्यापारी आहेत, तरुणसुद्धा आपल्याला आपल्याला दिसत आहेत की त्या मोबाईलच्या माध्यमातून प्रगतीकडे असं कुठेतरी एक पाऊल उचलण्याचं काम ही तरुण पिढी करते. आणि अ, अक्षयला पुन्हा एकदा शुभेच्छा देईन की पुढचा मोबाईलसुद्धा नवीन काय येईल त्याचं ओपनिंगसुद्धा करायला मी आणि अभित नक्की येऊ. अक्षयला पुन्हा एकदा शुभेच्छा.
सध्या सॅमसंगची क्रेज पाहायला मिळते. दर्जेदार आणि उत्तम सेवेच्या माध्यमातून सॅमसंगनं ग्राहकांच्या मनावर छाप टाकली आहे. सॅमसंगनं एस ट्वेंटी फोर अल्ट्रा या मॉडेलचं लॉन्चिंग केलंय. या मोबाईलमध्ये नुकताच सॅमसंगनं जगातील पहिला A I phone Galaxy S twenty four series launch केली आहे. तसेच या मोबाईलमध्ये प्रथमच ए आय टेक्नॉलॉजीद्वारे काम करणारे अत्याधुनिक आणि अविश्वसनीय असे पाच महत्त्वाचे फीचर्स आहेत. Circle to search, live voice translate, three chat translation and assist, world's fastest Snapdragon eight Gen three processor, two hundred M P A I camera, nightography and space zoom, convert normal video into A I slow motion video असे आधुनिक फीचर्स दिलेले आहेत.
सॅमसंग गॅलेक्सी अल्ट्रा ट्वेंटी फोरच्या लॉन्चिंग साठी आपण आज इथे एस एस मोबाईलमध्ये जमलो आहोत. एक सॅमसंग भक्त म्हणून सर्वप्रथम मी एस एस मोबाईलचे संचालक श्री अक्षय उचले यांचं अभिनंदन करतो आणि हे लॉन्च ग्रँड सक्सेस झालेलं आहे, त्याबद्दल प्रथम त्यांचं अभिनंदन.
Thank you.
अ, दरवर्षी या सॅमसंगची नवीन जी सिरीज येत असते, त्यांच्या लॉन्चिंगला ते मला आवर्जून बोलवतात. मी इथे उपस्थित राहतो आणि आवडीने मोबाईल घेतो.
Thank you.
अ, सॅमसंग प्रेमी असल्यामुळे सॅमसंगची प्रत्येक सिरीज आपल्याकडे हवी असा एक माझा आग्रह असतो आणि त्याप्रमाणे यावेळी आत्ता नाही जरी लॉन्चिंगला घेतलं तरी मी तो घेणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर मला हसू दिसत आहे, घेणार आहे मी ते. आणि अ, हा ही जी सिरीज आहे सॅमसंग गॅलेक्सी अल्ट्रा सिरीज, ही यापूर्वी खूप लोकप्रिय झालेली आहे. त्याच्यामध्ये फीचर्स खूप चांगलेले आहेत आणि एस एस मोबाईल्स या संदर्भात उत्तमोत्तम सर्व्हिस लोकांना, कणकवलीतल्याच नव्हे तर सिंधुदुर्गातल्या सर्व ग्राहकांना वेळोवेळी देत आली आहे, देत राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि या मोबाईलची विक्री मोठ्या प्रमाणात होईल असं शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद.
या फीचर्सचा अनुभव घेण्यासाठी या मॉडेलचा लाईव्ह डेमो देखील उपलब्ध असल्याचं एस एस मोबाईलचे मालक अक्षय उचले यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी अक्षय उचले. आज कणकवली एस एस मोबाईल्समध्ये Samsung Galaxy S twenty four अल्ट्राचा grand grand launch event आपण साजरा केला आहे. त्यावेळी सर्व ग्राहकांनी प्री बुकिंगचा लाभ घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये लोकांना मेमरी अपग्रेडसारखे बेनिफिट्स, ज्याच्यामध्ये दहा हजार रुपयाचा आपल्याला बेनिफिट मिळतो आहे, तो मिळाला आहे. सोबत बारा हजार रुपयेपर्यंतचा डिस्काउंट या मॉडेलसोबत आपण कस्टमर्सना अवेलेबल करून दिलेला आहे. अ, या फोनमध्ये सॅमसंग गॅलेक्सीने आपल्याला जगातला सर्वात फास्ट Qualcomm Snapdragon Gen three हा प्रोसेसर आपल्याला उपलब्ध करून दिला आहे, त्याच्यामध्ये super fast five G phone या मॉडेलची ओळख आहे. सोबत याच्यामध्ये दोनशे मेगापिक्सलचा कॅमेरा व वन टी बीपर्यंतचे सर्व व्हेरियंट्स आपल्याकडे एस एस मोबाईल्समध्ये अवेलेबल आहेत. बावीस हजारपर्यंतच्या ऑफर्स सोबत अ, याच्यावर आपल्याला सॅमसंगकडून स्मार्ट गिफ्टसुद्धा मिळणार आहे. अ, स- त्याचसोबत सॅमसंगने अजून एक सॅमसंग एस ट्वेंटी फोरचा हँडसेट लॉन्च केला आहे, ज्याची इफेक्टिव्ह प्राईस चौसष्ट हजार नऊशे नव्याण्णवपासून स्टार्ट होते. सोबत सर्व हँडसेट हँडसेटना एस एस मोबाईलकडून आपल्याला दोन वर्षांची संपूर्ण वॉरंटी मिळत आहे. तरी सर्वांनी या मोबाईलचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी आमच्या ॲड्रेसवर नक्की व्हिजिट करा किंवा आम्हाला तुम्ही कॉलही करू शकता आमच्या खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर. Thank you.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक, राजू गवाणकर, अमोल खानोलकर, सूर्या सावंत, डॉक्टर सागर पटेल, डॉक्टर हर्षद पटेल, सरपंच संदीप मेस्त्री, राजू मानकर, स्वप्नील चिंदरकर, चेतन मालपेकर, संजय कामतेकर उपस्थित होते.